आपल्या समोर व्यक्ती कोण आहे याचं मनुष्याने देहभान ठरावं. अरे मी म्हणजे सामान्य स्त्री नाहीये. या विश्वाच्या चरात प्रत्येक पुरुष आणि प्रत्येक स्त्री माझ्या पुत्र आणि कन्याप्रमाणे आहे. अर्थात तुझं वास्तव्य या कैलासी असल्याने त्यांची आणि तुझी माता मी आहे याचं देहभान ठेव.
कोण कुणाची माता, कोण कुणाचा पुत्र, हा नाट्याचा विश्वास मला मान्य नाही.
हा
तू फक्त एक सुंदर स्त्री आहे आणि तुझ्या सुंदरतेचा मोह महागणाला जीवनात पडतोय एवढंच फक्त मला याद आहे.
हा अरे महागड, अरे नाती मानावी कशी असतात? रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेलं नातं या विश्वाच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. आणि काय बोला, सुंदर सुंदर म्हणजे काय? अरे सुंदरता म्हणजे काय? हे सुंदरता क्षणिक सुख असतं. या क्षणिक सुखाच्या मोहात जर पडशील ना तर जळून भस्म असेल. अरे प्रत्येकाला तसंच वाटत असतं. अरे प्रातःकाल होता क्षणी पुष्प फुलू लागतं, ज्याला गर्व होतो ते गर्वाने मंडित होतं आणि बोलू लागतं की माझ्यापेक्षा सौंदर्यवान कोण नाहीये. पण ज्यावेळी सूर्यास्त होतो ना तर त्याची मान खाली पडते. हे तू ध्यानी ठेव.
जरी सुंदरता एक क्षणिक असली तरी त्या क्षणिक सुखासाठी वाटण्याचा प्रमाण या कैलास पर्वती निर्माण करण्याची ताकद महागणाच्या अंगी लक्षात ठेव.
हा वार महागण, आतापर्यंत माता म्हणून का सांगत होती? कारण या कैलासी या पार्वतीने तुला जन्म दिला नाही तरी कर्माची मात्र माता मी आहे. माता माता का बोलत होती? तुझ्या कर्णात पडावं, पुत्र आहे ही जाणीव तुला व्हावी. पण
गरज नाही मला, कारण माझा निश्चय झालेला आहे. तुझ्या सुंदरतेचा उपभोग माझ्या जीवनात घेईन, त्याच वेळी हा महागण सस्ता.
वारे महागण, माता या शब्दाचा तुला अर्थ कळला नाही. अशा पुत्राला जिवंत
ज्याची अभिमान झाला तो लया गेला, ज्याची अभिमान झाला तो लया गेला, अहंकार झाला तोची वाया गेला, अहंकार झाला. फुल म्हणे मी श्रेष्ठ, रूप माझे आहे छान. फुल म्हणे मी श्रेष्ठ, फुल म्हणे मी श्रेष्ठ, फुल म्हणे मी श्रेष्ठ, रूप माझे आहे छान. दुसऱ्याच होता होई काही बोलेल मन, दुसऱ्याच होता होई साई बोले तुझा मान अहंकार झाला तो.
माताच्या शब्दात शाप हे शब्द ऐकता क्षणी मातेच्या चरणाजवळ का तुझी लायकी तुला कळली आता? अरे या कैलासी माझे भक्त आहेत, माझ्या भक्तिनी आहेत, त्यांच्या समोर या मातेला कोणत्या दृष्टीने पाहण्याचा कर्तव्य केलाय? वारे महागण, तुला क्षमा नाही, तुला देणार तो शाप आणि तो कोणता असेल तर या कैलासी आसुरी वृत्तीने मंडित झाला असाच पुढे आसुरी वृत्तीने मंडित होशील, मंडित. काय का थांबवलंयस मला?
माते, तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले. या विश्वाचा समता तुझा पुत्र आसुरी वृत्तीला वावरणार नाही. देववाणी ही भंग पावणारी नव्हे, ती अभंग आहे, अभंग आहे. तू दिलेला शाप या विश्वाचा असमता तुझा पुत्र नक्कीच भोगेल. आज तुझा पुत्र नक्कीच भोगेल.
वा
पण माते, शास्त्राधार, हा शास्त्र आधाराप्रमाणे काय तुझ्या पुत्राला.
शास्त्राला हे महागण उशाप हे बोलताना तुझी वाचा कधी बंद पडली नाही, तुझ्या जिभेचे कोणते कधी बंद नाही. वा रे वा, या मातेजवळ पाहताना एका सुंदर स्त्रीच्या प्रमाणे पाहिलं. माता या शब्दाचा तुला अर्थ कळला नाही. अरे तुझी किंमत शून्य झाली, पण यावेळी तुला उशाप नाही तो नाही, तुला देणार तो दुसरा शाप. आणि दुसरा शाप कोणता असेल तर या कैलासी तुझं पाऊल पडता क्षणी तात्काळ.
ओम नमः शिवाय.